हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? सगळेजण व्यवस्थितच असतील. तर स्वागत आहे आपल्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला शेअर करायचं होतं किचन गार्डन. छोटंसंच आहे, थोडीशी झाडं आहे त्याच्यात. म्हणलं चला आपल्या फॅमिलीसोबत शेअर करावी. तर चला, आणि तुमचं कसं गार्डन आहे ते पण सांगा. तर हे आहे आमचं मेन गेट. गेट पहा हे. आणि इथं रस्ता झाल्यामुळं गेट उचलून घेतले. सुरुवात करूया. इथं फरशी होती खाली, पण काय झालं की इथं रस्ता केलाय ना, त्यामुळं खोलमध्येच गेलतं ही, त्यामुळे इथं थोडंसं मुरुम टाकलेलं आहे. आणि इथं आहे फर्स्ट बघा गार्डन, छोटंसंच आहे. इथं आहे आंब्याचं झाड, माझं लग्न व्हायच्या अगोदरच लावलेलं बघा इथं आत्यांनी. कधी येतात काय माहिती, चांगलं 10-12 वर्ष झालं ह्या झाडांना वाटतंय. मोठं तर चांगलंच झालंय, पण एकदा सुद्धा याला आंब्याचं फळ आलं नाही. पण काय होतं, उन्हाळ्यात झाडांची सावली पडती, पलीकडं गाड्याही लावायला होत्या ते दुपारच्या, त्यामुळे ह्याला ठेवलेलं आहे अजून तर, म्हणजे नाही तोडणार आम्ही तसं पण, कधी फळ येऊ नाही येऊ. आणि पक्ष्यांची घरटी पण असायची, पण आणू काय ठेवत नव्हती, त्यामुळं पक्ष्यांची घरटी आता सध्याला तर नाहीत. मोठे झाले भरपूरच चांगलं. तर इथं आहे छोटंसंच, हे तर मनाने झाड उगवून आले बघा सीताफळाचं. आता ह्याला सीताफळ येतात का रामफळ येतात सांगता येत नाही, पण अजून तर आहे. असं चांगलंच मोठं झालंय ही, नुसतंच उंच गेलंय. आणि हे असंच उगून आले, म्हणजे खाल्ल्या सीताफळ खाल्लेल्या, ती बिया टाकलेल्या, म्हणजे सीताफळ पण खाल्लेलं आणि रामफळ खाल्लेलं, पण आता हे कशाचं आलंय ते त्याला फळं लागल्यावरच समजतील, आता तर काय समजणार नाही ते. तर हे छोटंसं आमचं सीताफळ आता कधी लागते ते नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर हे तर अजून सीताफळ आहे. आणि इथं पण छोटंसं सीताफळ आलेलं आहे. इथं पण छोटंसं झाड आलंय सीताफळाचंच. आणि इथं आहे नारळाचं झाड, ते पण भलं मोठं झाड आहे, उंच आहे, ते मनानेच नारळ पडतात त्याची, मग किती मोठं आहे. आणि पुढं पण एक झाड होतं, पण ते सारखं भिंतीवर यायचं म्हणून त्याला तोडून टाकलं. आणि हे आता एक आहे झाड, नारळाचं झाड, खोबऱ्याचं, खूप छान म्हणजे लईच गोड खोबरं लागतं त्याचं, पाणी पण होतं प्यायला. आणि त्याच्या फांट्याही अशा मनानेच गळून पडते त्या, हे गेलं की सुकून गेलं की. भलं मोठं हे नारळाचं झाड आहे. नारळाचं झाड पण चांगलं आहे, ती पण एका साईडला कललं इकडं आता. आणि इथं पण सीताफळ आलंय, हे पण बी खाऊन उगवून टाकलेलंच आहे बघा. भरपूर सीताफळाचे झाड आलेत घरापाशी उगवून. आणि आहे ग्रीन पेरू, हिरवा पेरूचं झाड, त्याला पेरू पण येतात भरपूर, पण आता नाही, वर असतील बहुतेक झाडात, दिसत नाहीत आता.
नाही आता त्याचा पाला तर उन्हाळ्यात एवढा पडतो ना, झाडांचं पाडं लय पडते. तर ते आहे पेरूचं झाड. आणि इथं फरशा टाकल्यात, फरशा शिल्लक आहे ते ठेवल्यात. आणि ते इथं रेड पेरूचं झाड बघा, ह्याचा कलर पण रेडच आहे. रेड पेरूचं झाड आहे म्हणून कलर पण रेड. आणि त्याचं बघा ते ग्रीन आहे आणि ही रेड आहे. हे लय उंच झाले, पण ह्याचं का नाही, ह्याला पेरूच येतात आणि सगळं किडून जातात, सडूनच जातात डायरेक्ट आणि आळ्या निघतात त्याच्यात. पण ह्याच्यावर काय औषध असलं तर नक्की सांगा तुम्ही कोणतं औषध टाकावं, कारण नवीन नवीन 1-2 वर्ष चांगलं आलं तर ह्याला खायला पण लय गोड होते, परंतु 2-3 वर्षांनी ह्याला काय झालं काय माहिती की सगळं किडकाच बार लागायला लागला ह्या पेरूला. मग हे पण आता किडकच निघते, उंच तर आहे भरपूर. आणि इथं एक लास्ट डाळिंबाचं झाड, डाळिंब तर नाही आलं अजून, छटायलाही त्याला मी 1-2 वेळा चांगलं हो का इथून इकडून छटून टाकलेलं, पण 1-2 वेळा चांगली डाळिंब आली. म्हणजे जरी झाडाला गच्च भरलं ना तरी 2-4 डाळिंब चांगली निघतात खायला. छोटंसं आमचं किचन गार्डन आहे बघा इथं. आधी कसं आम्ही इथं मिरच्या ही लावायचो इथं, पण जशी झाडं मोठी होत गेली तसं तसं ऊनच येत नव्हतं इकडं, त्यामुळे जास्त काही नाही लावता येत आता झाडे मोठं झाल्यामुळं. इथं आंब्याचं झाड पण लावलेलं पण काय आलं नाही. आणि इथं बघा हे काय वाटतंय तुम्हाला. आणि इथं उन्हाळ्यात आम्ही पाणी भरून ठेवतो झाडांना ओलावा राहण्यासाठी. लय मडकी होती अशी, आता एका जागेवर गोळ करून ठेवल्या ती. आणि हे बघा कितीचं छोटं झाड आहे, लय दिवस झालं हे लावलेलं. आणि हे काय आहे, हळद आहे बघा, हळद. त्या हळदीची पानं आहेत ही, ह्याला पण ऊन पडत नाही म्हणून ही पण असंच राहिले बारीकच, ऊनच येत नाही मोठ्या त्या आंब्याच्या ह्याच्या झाडामुळं. काय आता ऊनच येत नाही हो का, सगळीकडं झाडं झाडं झाल्यात उंच, आणि त्यामुळं काही तर आता ऊन येत नाही ह्याच्यामुळे हे पण खुरटच राहिले. आता कधी हळद मोठी होती काय माहिती बहुतेक. हो का हळद आली, हो का इथं, हो का ही हळद आहे, या आल्यागत दिसतं सेम. हो का इथं लावलेलं आहे, तशीच आली बुडकं ह्याचं हळदीचं. इथं पण लावली हळदच. आणि हे पानफुटीचं झाड आहे, ह्याला लय पानं आलती पण आणून खेळायला तोडली त्याची पानं. आणि इथं पण हळदच आहे. पुदिना पण लावलेला पण पुदिना नाही आला. आणि इथं कढीपत्ता आहे, ह्याला पण ऊन भेटत नाही, पण तसं चालू आहे आता. आणि हे झाड बघा, हे शमीचं झाड आहे. आता हे मंदिरात नेऊन लावायचंय महादेवाच्या.
सुकून गेलं म्हणून काढून ठेवलेलं, पण परत ते फुटलं बघा, त्याला ग्रे फुटायला लागले. इथं दिसतंय का थोडं थोडं? आम्हाला वाटलं जळूनच गेलं म्हणून ठेवलेलं, पण ते परत फुटायला लागलं. आता त्याला महादेवाच्या इथं लावायचे घेऊन. कसं वाटतंय आमचं छोटंसं गार्डन. पुढं पण झाड आहेत अजून लिंबून ह्याचे, ते पण दाखवते तुम्हाला. आणि इथं पहिली तुळस होती, पण मी आता ती तुळस पुढं निघली, त्याचं वृंदावन आहे हे. आणि इकडं काय थोड्याशा सायकली हेच आहेत. बघा आमची झाडं कशी वाटतात, किचन गार्डन आमचं. त्याला पुढचं झाड बघू आपण. तर हे आहे पुढचा व्ह्यू, म्हणजे गेटाच्या पुढचं, आणि ते तिकडचं पाठीमागचं होतं. गेलं तिकडं, तिथं मुरून टाकलंय आता. आणि हे पण सीताफळाची झाड आहे, त्याची सीताफळ पण लय गोड आहे, त्याला सीताफळ येतात वरती. आणि इथं होतं ना, तिथं एक छोटंसं आंब्याचं झाड आहे, खाऊन टाकलेलं आंब्याचं झाड आहे. आणि इथं झाड होतं जुईचं, जुईच्या फुलांचं. तर ते काय झालं, इथं रोड झाल्यामुळं ते झाड तोडून टाकलं, लयच खड्ड्यात गेलं ते. आणि गेट पण वाढवून घ्यायचं होतं, त्यामुळं ते जळूनच गेलं, परत आलंच नाही ते. चांगला वेल होता चांगला, आम्ही गेटावरून ह्याच्यावरून असा सोडून द्यायचं, इतकं मस्त वाटत होतं ना, सगळं छान छान वाटत होतं. पण आता ते जळूनच गेलं, परत भेटायला पण तसं झाड. आणि हो का, इथं एक आंब्याचं झाड आहे, मोठं मोठं आंब्याचं झाडाला लय आंबं लागतात, 150 तरी लागतात. घरचं आंबं खायला मस्त वाटतात. आणि केशर आंबा आहे, गोड पण लय आहे बघा. हे पत्र्यावरच गेलं निम झाड, ह्याला लय आंबा येतात. पण हे पण काय झाले आता भिंतीवर काढायला लागले, त्यामुळे ह्याला पण सारखं छटावं लागते, तिकडून छटलेलंच आहे, अडचण होती आता इथं लय. आणि इथं लिंबाचं झाड आले, आंब्याचं झाड चांगलं पांगले. पाठी इकडं कर्दळ पण आली पाठीमागं टाकलेली. हे बघा लिंबाचं झाड, लिंब लागलेत आता ह्याला. उन्हाळ्यात लिंब लागत नाहीत, थंडीतच लागतात इथं लिंब. जागोजागी आता गच भरल लिंबाचं झाड. आणि एवढं मोठं होतं ना, संत्रीसारखंच लिंबू होतं ह्याचं, म्हणजे संत्रीला थोडंसं छोटंसं, पण लय मोठी मोठी लिंब लागते ह्याला. आणि हे पण निम पत्र्यावरच गेलंय सगळं झाड. त्याचं काटं लय टोचतात. तर सकाळी तर लय लिंब दिसलेली मला इथं, पण आता हा इथं आतमध्ये आहेत, आतमध्ये भरपूर लिंब लागले ती. तर आमचं बघा आमचं गार्डन. तिकडं पण वरती पण झाड आहेत गुलाबाची, तुम्हाला तर दाखवलेलंच आहे का व्हिडिओमध्ये. आणि आमची छोटीशी गाडी, लई दिवसापासून आहे, माझ्या लग्नाच्या आधीपासून गाडी ही भाऊंनी घेतलेली.
आणि इथं माझी स्कूटी लावली. आणि तुम्हाला ह्या पेरूबद्दल काय औषधही माहीत असेल ते पण सांगा, कारण लई किडकं पेरू निघते तर खायला तर लई गोड आहेत, पण लागलं ना पेरूला पेरू पण लई लागते, तर फक्त किडकं निघते तर, आणि खायला पण गोड होतं. पण आता सध्या खात नाही कारण आळे असते, त्यामुळं. काय औषध असेल तर तुम्ही नक्की आम्हाला सांगा कमेंट करून त्या औषधाचं नाव आहे. तर कसं वाटलं आमचं थोडंसं किचन, थोडंसं गार्डन? मस्त वाटतं झाडंही असल्यावरती. उन्हाळ्यात तर लई बरं वाटतं की घरात तर काही थांब वाटत नाही, पण झाडाखाली बसावं लागतं. पण नारळाची आता भीती वाटते, कारण नारळ उन्हाळ्यासारखं पडतात वाऱ्याने. तिकडं स्पोर्चमध्ये बसलं की चांगली हवा ही होती. आणि मला एक तुम्हाला सांगितलेलं एका व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला तेल दाखवायचं होतं, तर त्या तेलाची पण रेसिपी होत्यातच. तर चला मी तेल पण सांगणार आहे, ते असंच कंटिन्यू करा. चला आपण तेल बघू. तर चला आता मी तेल बनवायला घेते. तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी, एकदम फरक पडतो. 2-4 वेळा आठवड्यातून लावून बघा तुम्ही कोमट करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. ते तेल खरंच खूप उपयोगी आहे, ते तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी दाखवते कशी करते ते. बघा तेल बनवायसाठी मी इथं पहिल्यांदा मेथी दाणं घेतले, तर तिथं पोह्याचं 2 चमचे घेतले आणि ओवा घेतलाय ते पण पोह्याचं 2 चमचे घेतलेत. आणि इथं 2 बारीक चिरलेलं कांदा घेतलेत आणि इथं लसणाची कुडी आणि इथं हिंग घेतले. आणि मेन पॉईंट आपल्याला तेल लागल, तर तेल आहे हे सरसोचं, म्हणजे मोहरीचं तेल आहे, घट्ट असते एकदम मोहरीचं तेल. फक्त ह्याच्यात तेल ओतायचं आपल्याला. साधारण एक अर्ध फुलपात्र असेल ही. तुम्ही मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही खोबऱ्याचं तेल घेतलं तरी पण चालेल, पण मोहरीच्या तेलाने सगळं राहतं. आणि तिळाचं तेल असेल तर मग एकच नंबर. पण माझ्याकडे आता सध्याला ह्याचंच होतं मोहरीचंच, म्हणून मी मोहरीचंच आणतो, मोहरीचंच वापरतो. आणि स्पेशल बाटली ती तेलच तयार करण्यासाठी आणलेली, आता संपली, थोडंसं ठेवलंय मी शिल्लक. आणि ह्याची मालिश पण कशी करायची त्याचं पण असतं, कसं त्याचं पॉईंट हे करायचं ते पण सांगते मी तुम्हाला, अनुवर ट्राय करून दाखवते. तर हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं, एकदम गरम करून, कारण हे कांदा हे आहे ना आपल्याला सगळं त्यात सगळं करपून घ्यायचं आहे आपल्याला त्यात. तर तेल गरम होतंय थोडं. तर बघा आपलं तेल चांगलं गरम झालंय. आम्ही तर स्टीलचं पातेलं नाही घेतलेलं, कारण स्टीलचं पातेलं लई करापतं आणि ते घासाला त्रास होतो, म्हणून मी हेच घेतलंय. आणि तुम्हाला तुमच्याकडं मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही खोबऱ्याचं पण तेल घेऊ शकताय. आणि इथं आपण 2 कांदा चिरून घेतलेलं बघा बारकं बारकं, ते ह्या तेलात टाकणार आहे. चांगलं करपूस निघालं बघा, असं लांब व्हायचं वाईस मोठं पातेलं घ्यायचं. आता कांदा चांगला करपून देऊ आपण याला. करापला टाकल्या टाकल्या नका लगेच एवढं तेल गरम करून घ्यायचंय.
तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरात कुणाचं जर दुखत असेल ना सांधे, आपला कांदा इथं करपलाय. आता लसूण पण टाकायचा आहे. लसूण आणि कांदा पूर्ण काळा झाला पाहिजे, एकदम कडक. हे थोडंसं लाल होऊन देऊ आपण. बघा, कांदा पूर्ण लाल झालेला आहे. आता आपण हे मेथी दाणा आहे, त्यांना वातनाशक असतो. मेथी दाण्याचा तर एवढं फायदा आहेत ना, ज्याला कुणाला साखर असेल, बीपी असेल ना, तर त्यांनी ना रात्रीचं मेथी दाणं भिजायला टाकायचं एक चमचा पोह्याचा पाण्यात, नुसतं मेथी दाणंच ते भिजायला टाकलं की आमुषापोटी त्याचं एक एक चमचा टाकायचा पोह्याचा एक ग्लासमध्ये आणि ते पाणी प्यायचं आणि मेथी दाणं चावून खायचं. साखर लगेच कंट्रोलमध्ये येते. आणि ही ओवा घेतलाय, ओव्याने पण दुखायचं थांबतं. इथं पण 2 चमचे ओवा घेतलेला आहे. अजून तर लाल होते अजून त्याला. मेथी दाणा तर वातनाशकच असते, त्यामुळे तर ते टाकलंच पाहिजे. नुसता करपलाय पण अजून कडक नाही झालेला. आता चांगला कडक होऊन देऊ आपण त्याला. लसूण पण काळा झाला पाहिजे ह्यातला. आणि तेल लय घट्ट होतं आता, इतकं पातळ दिसते मी गाळल्या बघा किती घट्ट होते ते. लसणाचा ह्याचा सगळ्याचा वास सुटलाय नुसता. घरात ह्याचा तासभर तर वास राहतो, इतकं हे तेल होतं. पूर्ण लाल जळत झालंय बघा, सगळं करपूनच घेतलं. ह्याला करपावंच लागतंय. वाफ सुटली. आता हे हिंग आहे, हिंग टाकू का ह्याच्यात, लगेच झाकण ठेवून द्यायचं आणि पूर्ण गार होऊन द्यायचं ह्याला. इथं झाकण टाकून झाकण ठेवून दिलंय आता. आता हे गार होऊ द्या. बघितलं आपण तेल कसं बनवलं आहे ते. आता ते गार व्हायला ठेवले. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, नक्की फरक पडेल. आणि फरक जर जाणवला तुम्हाला तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण हे तेल करून कमेंट नाही केली तरी चालेल, पण तुम्ही खरंच तुमच्या घरात जर कोण वयस्कर असेल ना, तर तुम्ही त्यांच्यासाठी तेल करून बघा एकदा, चांगला फरक जाणवेल त्यांना. आणि कसं ते वापरायचं ते पण सांगणार आहे पायावरती. तर चला.
तर पहा, आपलं तेल तयार झालंय बघा, कसा कलर आलाय तर काळा कांद्याचा ह्याच्यामुळं. तर आपण कसं चोळायचं ते सांगते आता मी. आणि तुमच्याकडे जर कास्याची वाटी असेल, लोक अशी कास्याची वाटी भेटते, त्या कास्याच्या वाटीने पण तळव्याला थोडंसं तेल लावून चोळलं तरी पण सगळं उष्णता बाहेर पडून जाते आपली खराब. आणि कास्याची वाटी आहे बघा, तुमच्याकडे नसेल कास्याची वाटी तर पितळाच्या वाटीनं पण करू शकता. कास्याची वाटी थोडी पितळा कधी दिसते पण बघा, आणि कास्याचीच वाटी आहे, मी दुकानातून आणलेली. चला तुम्हाला चोळून दाखवते, आणूवर ट्राय करू आणू. तर बघा आपलं इथं पॉईंट असते, तर हे असं पॉईंट चोळायचं. असं धरून पॉईंट चोळायचं असते. तर इथं लहान मुलांना खड्डा नाही पण आपल्याला असतो, असं चोळायचं पॉईंट धरून. आणि खाली पण अशी अशी मालिश करायची त्याची. आणि जास्तच गुडघं दुखाय राहिलं ना तर असं कणकीचा घट्ट गोळा करून असं लावायचं. इथं एक ठिकं घ्यायचं खाली आणि त्याच्यात तेल भरायचं. चांगले 10-15 मिनटं तर तुम्ही मालिश करा. आणून आणूला गुदगुल्या होत्या. आता आपण कास्याच्या वाटीनं पायाची मालिश करू. टाका वरती. अशी मालिश करायची. इथं पण पॉईंट असते, टाची दुखत असेल तर इथं त्या साईडला चोळायचं असं तेल लावून.
अशी जर तुम्ही मालिश केली आठवड्यातून 1-2 वेळा, नक्की फरक जाणवेल तुम्हाला. बघा, असं जॉईंटवर चोळायचं तेल, भरपूर तेल लावायचं. तर आता अनुला नाही लावलं एवढं, मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे करते. चोळून झालेलं आहे बघा. कसा वाटला आजचा तेलाचा फायदा ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पण कसा वाटला, आमचं गार्डन कसं वाटलं ते पण सांगा. आणि तेलाचा काय फरक करून बघितलं तुम्ही आणि फरक वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय, आजच्यासाठी एवढंच होतं. Thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.